शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता काय व्हायले माहिती का, दिवसांदिवस मजुराची टंचाई भासायला लागली. आता आपल्यापाशी बैल आहे, तर गाडी आवत आहे, सगळं साधन आहे, पण एकटा माणूस काय होतं माहिती का, कोणत्या कोणत्या कामामध्ये अडकत आहे. तर काय झालं माहिती का, आता आजचा विषय आपण सडाव बोलणार आहेत. आता हे जे पूर्ण जे शेत पाहू शकतात ना तुम्ही, ही वळ आहे आपली. ह्या वळेच्या पलकडं काही आणि ह्या बघा, हे असंच शेत हे संपूर्ण काय केलं तर आपण कापूस लावला होता त्या वळेपस्तोर. तिकडे जी वळी दिसते का त्या वळेपस्तोर आपला कापूस होता. तर कापसातली आपण काय केले, सर्व पळाटी आता काय कोणी उपटीत नाही काय नाही, आणि आपल्याला बी उपटीन होत नाही. कारण कशामुळं की आपल्याकडं हे म्हणजे ऊसाचं भरणं आहे. मग ते दारे बघावं का मग पळाटी उपटावं का जनावरं सांभाळावं. जनावरं बी अजून तरी आहे ते समजा, जोपर्यंत आई वडील आहेत का तोपर्यंत आपले जनावरं राहणार आहेत. तर पूर्ण पळाटी का पूर्ण पळाटी आपण तिरीने काढून घेतली, हे पाहू शकतात. आता म्हणायला समजा तिरी, पण इतकं रान फुटलं आहे म्हणतान की नांगरटीसारखंच. आता इथं तिरी बघा आणि बाजूलाच इकडं नांगरट आहे. मी तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता 6:30 वाजलेत बघा संध्याकाळचे. जायची गडबड आहे, पण निघता निघता मला हे आज काम केलेलं आठवलं, तर त्याचाच तुम्हाला म्हणलं व्हिडिओ बनवून टाकावं होतं. आता पाठीमागंही पाहू शकतात, ही नांगरट आहे. ही नांगरट कोणची? ही नांगरट पाचटातली नांगरट आहे. आणि ही नांगरटची नांगरट असून इकडून आपण तिरी मारली. तर तिरीमध्ये मला वाटतं त्याच्यापेक्षा बी जास्त आपल्याला हे दिसायले, ढेकळं दिसायले. तर पण काय होतं माहिती का, तिरीनी म्हणजे ढेकळं निघत आहेत पण पलटी बसत नाही, ते ढेकळं सर्व जाग्यावर बसते. तर आपण काय केलं आहे, सर्व पळाटी काढून घेतली. आणि पळाटी काढल्याच्यानंतर सडं बी काढेत. सडं बी कशाने काढेत, सडं बी आपण तिरीनेच काढेत. आणि काढून ठेवल्याच्या मात्र आपण सडं जमा करून अवश्य ठेवतो बरं का, कारण आपल्यापाशी चूल आहे. आणि चुलीवरचा जर स्वयंपाक खायचं म्हणलं, चविष्ट स्वयंपाक, तर त्यासाठी सरपणाची आपल्याला व्यवस्था करावंच लागेल. तर सरळ काढत असताना सरळ जर आपण काढून तिथं काय करतो माहिती का, हे करून ठेवतो होतं, म्हणजे पाट्याची पाटी येचून ठेवतो. पण येचून ठेवल्याच्या नंतर आपल्याला जर गाडी बैलामध्ये टाकायचं म्हणलं तर त्याला सोबतीच लागते. मग त्या सोबत्याकून घेऊन गाडी बैलामध्ये रचून आणावं लागते. पण आपल्याकडे सोबती बी नाही आणि मजूर बी नाही, तर त्याच्यावर आपण एक मात केली. तर तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण काय मात केली माहिती का, की ते काढून जे भारे पसारीला जे पडलेले असतात का, आता ते राहिले नाहीत बघा तुम्हाला कॅमेऱ्यात दाखवायला. त्याला केलं काय केलं आपण जाग्यावर बघा, हे असे चिरबुटाचे भारे बांधलेत प्रत्येक जाग्यावर. हां, जागच्या जाग्यावर भारे बांधले तर. आणि भारे बांधून हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, हे बघा चिरबुटाने भारे बांधले. चिरबुटं बी आपल्यापाशी ज्वारीला साडे लावलेले असतात का, त्याचे चिरबुटं होते. हे बघा, पूर्ण भारे बांधलेत आणि भारे बांधल्याच्या नंतर जसेच्या तसे भारे उचलून ह्या बघा इथं थप्पी हाणली. ह्या बघा, ही पाहू शकता का, ह्या बघा ही थप्पी हाणली, पूर्ण थप्पी हाणून ठेवली. आता थप्पी हाणून काय करायचं माहिती का, इकून बी हा इकडल्या बाजूने बी हे बघा थप्पी हाणली. आता थप्पी हाणून ते हाणून काय करणार माहिती का, आपण डायरेक्ट एक भारा उचलणार आणि चुलीपाशी नेऊन ठेवणार. मग ते भारा संपला की इथला दुसरा भारा उचलायचा की लगेच चुलीपाशी घेऊन जायचा. ह्याने काय झालं माहिती का, ह्याने जागच्या जागी आपण भारे बांधल्यामुळं रानात बी एक बी सड पडला नाही. पसारा अशा पसारीची पसारी भाऱ्याच्या होत्या आणि तिथून त्या गाडीचा ताण नाही, बैलाचा ताण नाही, सोबत्याची गरज नाही आणि मजूर लावायची गरज नाही, आपला खर्च बी वाचला. फक्षी कष्ट कोणचं आपल्याला लागलं माहिती का, जवळच आता इथं समजा आता एक समजा आपलं शेत जवळ आहे आणि इथंच घर आहे आणि भारे बी इथंच पाहिजे होते म्हणून हे जवळ आहे. पण तुमचं जर समजा लांब म्हणजे शेत लांब असन, घर लांब असन, समजा गावात न्यायची असतील तर त्या शेतकरी बांधवासाठी बी चांगलं आहे. कारण ते भाडे तुम्ही उचलता का, उचललेले भारे रोज थोडे थोडे म्हणा नाही तर तुम्हाला साठा जरी भरायचं म्हणलं तर त्या भाड्याची मात्र तुम्हाला 100% बचत करणार आहेत. म्हणजे भाडे बी लावता येणार व्यवस्थित, घरी गेल्याच्यानंतर तुम्ही ढकलून बी दिले जशात तसे भाडे उचलून तुम्हाला जाग्याचा जर शॉर्टेज असेल तिथे बी तुम्हाला लावायला चांगले आहेत. ही कल्पना बघा एक 2-3 वर्षापासून करतो. आता हे सर्व भारेत ना हे लेडीजनी बांधले. तर जर तुमच्यापाशी तार असेल समजा डुकराला बांधायची बांधी तार, तर त्या बांधी तारीने हुकच्या साहाय्याने तुम्ही एकदम मजबूत बी भारे बांधू शकतात आणि तुम्हाला जागा कमी असेल तर लावायच्या ठिकाणी बी व्यवस्थित लावू शकतात, गाडी बैलात बी नेऊ शकतात आणि तिथून भारा उचला की डायरेक्ट तुमच्या चुलीपाशी बी जाऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, माहिती जर आवडली तर एक कमेंट एक लाईक जरूर करा. असेच जर व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपलं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईबर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.